महानगरपालिकेच्या बिल्डिंगला छताला गळती, महानगरपालिकेकडून दुरुस्ती सुरू. जालना जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती जिल्हा अध्यक्ष दिनकर घेवंदे यांच्या मागणीला यश. सध्या पावसाळा सुरू झाला असून जालना महानगरपालिकेच्या बिल्डिंगला छताला गळती लागल्याने जालना जिल्हा काँग्रेस अनुसूचित जातीचे जिल्हाध्यक्ष दिनकर घेवंदे यांनी जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे महानगरपालिकेच्या बिल्डिंगच्या छताला गळती लागली असल्याने दुरुस्त करा अशी मागणी दिनकर घेवंदे यांनी आयुक्त खांडेकर यांच्याकडे केली होती. त्याची दखल घेत आयुक्त संतोष खांडेकर यांनी आज दिनांक एक ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून महानगरपालिकेच्या बिल्डिंगची दुरुस्ती केली आहे. जालना जिल्हा काँग्रेस अनुसूचित जातीचे जिल्हाध्यक्ष दिनकर घेवंदे यांच्या मागणीला यश आलंय.
सर्वप्रथम तुमच्या लोकल चॅनलचे आभार. आणि मी आता तीन दिवसापूर्वीच या नगरपालिकेला, महानगरपालिकेला गळती लागली होती, छत गळती लागली होती, म्हणून अशी मी एक निवेदन सादर केलं होतं, बोललो होतो आपल्या मीडियाच्या माध्यमातून. त्या त्याच कामाला आज यश आलं. आयुक्त साहेबांनी तात्काळ, नगर अभियंता यांनी तात्काळ आदेश देऊन या छत गळती दुरुस्तीचं काम सुरू केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व या प्रशासनाचे आभार व्यक्त करतो.